नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. विठ्ठल नामाच्या गजरात दुमदुमली पेण नगरी. बालगोपालांनी विठ्ठल नामाचा गजर करून पेणकरांचे लक्ष आपल्याकडे केंद्रित केले. बालगोपालांनी विठ्ठल नामाची शाळा भरली, विठूचा गजर, हरिनामाचा झेंडा रोविला, ज्ञानोबा माऊली तुकाराम अशा प्रकारच्या भजनांनी दिंड्यांची शोभा वाढविली. या दिंड्यांसाठी विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाचे पोशाख परिधान केले होते. तर काही विद्यार्थी विठ्ठल रखुमाई, तुकाराम, नामदेव, एकनाथ, राधाकृष्ण, तर काही विद्यार्थिनींनी डोक्यावर तुळशी वृंदावन, तर काहींनी ज्ञानेश्वरी ग्रंथ घेतले होते. या दिंडीमध्ये ज्ञानेश्वरी व हरिपाठ ग्रंथ ठेवून ती पालखी दिंडीत घेतली होती. पेण तालुक्यातील पेण एज्युकेशन सोसायटी प्राथमिक शाळा, नेने कन्या विद्यालय, सुमंगल मतिमंद मुलांची शाळा, सुबोध विद्यालय, कोदायन्सन्स पेण आदी शाळांतील विद्यार्थ्यांनी दिंडी काढली होती. दिंडी काढून सारी पेण नगरी विठ्ठल माऊलीच्या नामाच्या गजराने दुमदुमली गेली होती. या विठ्ठल नामाने पूर्ण पेण शहर दुमदुमून गेले होते आणि पेण शहरातील वातावरण विठ्ठलमय झाले होते. यावेळी कोनायन्सन शाळेच्या विद्यार्थ्यांनी शाळेमध्येच हा दिंडी सोहळा संपन्न केला. आवर्जून या दिंडीमध्ये संस्था चालकांनी देखील भाग घेतला होता. पेण एज्युकेशन प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लेखा अरुण ठाकूर, शिक्षिका सुषमा साखरे, कविता पेडणेकर, गीता म्हात्रे, कमला पाटील, प्रतीक्षा म्हात्रे, सुचिता पाटील, सुवर्णा घासे, श्वेता पाटील, रुचा परांजपे, मिलिंद वारगुडे, धनाजी घरत यांनी विशेष मेहनत घेऊन बाळगोपाळांच्या दिंडीचे आयोजन केले होते.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तो त्याचे अभंग. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तो त्याचे अभंग. नाम गजरात हो दंग.
तर अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा.